Good morning everybody. I am Kavya Urkude, class fifth. आज मी तुम्हाला बाबा आमटे यांच्याबद्दल माहिती सांगणार आहे. जन्म 26 डिसेंबर 1914. मूळ नाव मुरलीधर देवीदास पंत आमटे. विदर्भातील एका श्रीमंत जमीनदार कुटुंबात मुरलीधरचा जन्म झाला. ते अतिशय हुशार होते. लहानपणी प्रसिद्ध बंगाली कवी रवींद्रनाथ टागोर यांचे गीतांजली हे पुस्तक वाचण्यात आल्यामुळे त्यांचे जीवन पूर्णपणे बदलून गेले. दीनदुबळे, पीडित यांच्याविषयी त्यांच्या मनात करुणा व प्रेम निर्माण झाले आणि खरा तो एकची धर्म, जगाला प्रेम अर्पावे ही कल्पना त्यांच्या मनात मूळ धरू लागली. ते जरी MA LLB झाले होते तरी सार्वजनिक कामाची आवड अंगी असल्यामुळे भंगीकाम, सूतकताई, सार्वजनिक रस्त्याची सफाई आदी स्वतः करीत व इतरांना प्रवृत्त करीत. या काळात श्रमाश्रम स्थापन करून सामाजिक व धार्मिक विषमता नष्ट करण्याचा प्रयोग त्यांनी केला होता. एके दिवशी असेच काम करीत असताना तुळशीराम नावाचा महारोगी रस्त्याच्या बाजूला पडलेला दिसला. त्याच्या जखमेला अळ्या पाहून त्यांना किळस आली, पण लगेच ते स्वतःला सावरले आणि तुळशीरामला आपल्या बरोबर नेले. सर्व कामे सोडून महारोग्यांची सेवा करण्याचा त्यांनी निश्चय केला. 1954 साली कुष्ठरोग निवारण कार्यासाठी 100 एकर जंगलातील जमीन मिळवून सहा कुष्ठरोगी, एक लंगडी गाय, पत्नी साधनाताई व दोन मुले यांना घेऊन आनंदवन निर्माण करण्यासाठी तेथे गेले होते. या काळात मुख्य कार्य करून ते बाबा आमटे झाले. Thank you.